नवरी झाली ग विठुरायाची नवरी झाली ग. चंद्राला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी. चंद्राला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी. धरणी माता ही प्रगट झाली ग, धरणी माता ही प्रगट झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. मग राजाची लाडाची लेक दिसायला होती लाखात एक.
ए मावशी, म्हणून तर बघ किती आनंद आहे भजनात. ऐका, म्हणा माझ्या माग. भीमक राजाची लाडाची लेक दिसायला होती लाखात एक, दिसायला होती लाखात एक, दिसायला होती. भीमक राजाची लाडाची लेक दिसायला होती लाखात एक. लाड लाडाने बावरी झाली, लाड लाडाने बावरी झाली, विठुरायाची नवरी झाली. आता मंडपात बसलेल्या सगळ्या विठोबांसाठी ही ओळा. घरात रुक्मिणी रुसायची, विठूला बघून हसायची. घरात रुक्मिणी रुसायची, विठूला बघून हसायची. चंद्रभागाही प्रसन्न झाली, चंद्रभागाही प्रसन्न झाली, विठुरायाची नवरी झाली, विठुरायाची.
दिंडीर वनामध्ये फिरणाऱ्या रुक्मिणींना शुभेच्छा आणि विटेवर उभ्या असलेल्या विठोबाला दंडवत. तुम्ही बी वीट सोडू नका. वा, सगळ्या विठोबांना दंडवत. तर काही अडचणी आहेत का तुम्हाला? ते आमचे माऊली गेले का? हाय वाटतं बसेल बिचारा, तो तरी माझ्या घेऊ राहिला कशी का होईना. आपण सुज्ञ असून ताळ्यावर नाही, ते अनभिज्ञ असून आनंदात आहे. हाच आनंद आहे वाटतं, म्हणून लोक तिकडे वळतात बहुतेक. बघा ना तो. आणि म्हणून आपण भजन गायलं. बिन भवनधि तरई न कोई, जो तरई सो बिरंची शंकर सम होई, श्री गुरु शिवाय पर्याय नाही. म्हणून गुरु अनुग्रहाचे अधिकारी व्हा, पात्र व्हा. आणि ज्यांनी गुरु केले नसतील त्यांनी इमिजिएट करा, तात्काळ. जाती ऐशी घडी पुन्हा नाही. तुकोबाराय म्हणतात ना, तुका म्हणे करा काढा काढी जाती ऐशी घडी. परमानंदगिरी बाबा म्हणून एक फार मोठे संत पुरुष आहेत. बांगसी माता गडला शरणापूरला आश्रम आहे त्यांचा. बाबा नेहमी म्हणायचे प्रवचनात, आणि विष्णुबुवा माझी फार इच्छा आहे बरं का, एक दिवस आपल्याला जायचंय बाबांना भेटायला स्वतंत्र. बाबा नेहमी म्हणायचे, मी अनुष्ठानाला असायचो ना तेव्हा, तुका म्हणे काई करा काढा काडी, बाबांची चालू होती, जाती ऐशी गडी पुन्हा नाही. बाबांचा तो अभंग होता, कोणता? उपजला प्राणी न राहे संसारी, बैसला से काळ उसा शेजारी, पाहतो उंदीर घेऊनी जाय बोका, तैसा काळ खटिकाचे घरी आजा पुत्र पाहे, तसा याची काय वाचे कैसे. बाबा नेहमी म्हणायचे, अशी संधी पुन्हा पुन्हा येणार नाही. त्यामुळे ज्यांच्या जीवनात गुरु करायचं राहून गेलं असेल त्यांनी करून घ्या. कोण आहेत तुमचे गुरु? म्हणे मी गुरुच नाही केला. असं ना, मग जोपर्यंत तू गुरु करत नाही ना तोपर्यंत तुला पाणी पिता येणार नाही. केवढी मोठी पंचायत आहे आता ही. गुरु करायला जाईपर्यंत तर तहानेनं व्याकुळ झालेला जीव निघून जाईल. गुरु कसा करता येईल डॉक्टर साहेब?
म्हणे महाराज मला प्यायचंय पाणी, पाणी आहे तुमच्या मालकीचं. कोण म्हणतं? भरतरीनाथ. आणि तळ दत्तात्रयाच्या मालकीचं. मला प्यायचं पाणी. ओ सुमन माय, इकडं पहा पुढं, गप्पा नका मारू. गप्पा तिकडं मारायच्या पळाटीच्या वावरात, कापूस जास्त त्या चष्म्यावाला ताई. हा तुम्ही इकडं पहा, वाटलं चष्मा काढून ठेवा, पण इकडं पहा. गप्पा घरी मारायच्या. गप्पा मारायला किती वेळ आहे आपल्याला? एवढे तीन तास तर मला द्या. मी बोलायचं आणि तुम्ही ऐकायचं. बोर झाल्या का तुम्ही? हा झाल्या? सोडू कथा? नाही, वेळेच्या आत सुटेल, त्याबद्दल बिलकुल तफात नाही. लाईव्ह चालू आहे ना, सगळी माणसं जोडून आहेत, सगळेजण बघतात त्याला, त्यामुळे तेही बिचारी त्रस्त असतात, एका जागी बसून असतात. वेळेच्या आत सोडू आपण बडक साहेब. तळं आहे दत्तात्रयाच्या मालकीचं, तहान लागली आहे भरतरीनाथाला, पाणी प्यायचंय. नियम असा आहे, गुरु केल्याशिवाय पाणी पिता येणार नाही. आता गुरु शोधत जाईपर्यंत आणि गुरु शोधून आणेपर्यंत तर जीव जातो. मग महाराज एक बोलू का? तरी आता अनुग्रह देऊन आपण वाचवा माझा प्राण. दत्त म्हणे तव अनुग्रहास मम मन द्यावया योग्य दिशेना. त्यांनी सांगितलं महाराज एवढ्या पंचायती केल्यापेक्षा I request you, माझी विनंती आहे तुम्हाला, मी हात जोडतो आणि पाया पडतो तुमच्या, तुम्ही माझे गुरु आण, मला शिष्य बनवा, अनुग्रह द्या आणि पाणी पिऊ द्या. त्यामुळे मला काय तो शिष्य बनवून घेण्याच्या लायकीचा वाटत नाही. का? काय बोलतात बघा दत्त. अरे मम अनुग्रहासाठी शिवविरंची घाली ती मिठी. मला अनुग्रह देणे, माझ्याकडून अनुग्रह घेण्यासाठी प्रत्यक्ष भगवान शिव आणि ब्रह्मदेव मला आलिंगन देतात की अनुग्रह द्या. मी त्यांना तर देत नाही, तो कोण लागून गेला? हम्म म्हणून शिष्यही तो जो आपल्या गुरुला परखून गुरु करेल आणि गुरुही ते जे शिष्याची चाचणी परीक्षा घेतल्याशिवाय त्याला अनुग्रह देणार नाही. नाही तर काही काही शिष्य येतानाच येतानाच पांगले देशी दारू तिकडून येताना, ते काय कामाचे? तपासणी आणि पूर्ण पारख झाल्याशिवाय शिष्याला अनुग्रह गुरुनी देऊ नये. मला काही तो अनुग्रह देण्यासाठी योग्य दिसत नाही. ऐशे भागले थोर नायक तरी ना तुडे अनुग्रह दोन दिक.
तो तेथे तू मशक अनुग्रह मानशीसी. असे बरेच जण भागले बाबा, त्यांना मी अनुग्रह दिला नाही, तुला कसा देऊ? तू माशीसारखा आहे, मशकासारखा आहे. भरतरी म्हणे महाराज तुमचं सगळं खरंय, पण संत दयाळ असतात ना, संत कृपाळू असतात ना, कृपाळू सज्जन तुम्ही संतजन, एवढे कृपादान तुमचे, एवढं तर करा. जगाचे पापताप हरण करण्यासाठी तुम्ही येतात ना महाराज. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. तुमचं कामच आहे ना उद्धराया जन जड जीवा. मग महाराज मला अनुग्रह द्या ना. हां ठीक आहे, अनुग्रह पाहिजे ना तुला, बारा वर्ष तप कर या ठिकाणावर. ते म्हणे महाराज आता काय गंमत झाली वय. त्या तपपुण्यांशी करून योग्य होशील अनुग्रहा कारण राव म्हणे सध्याची प्राण तृषे करुणी जातो की. ते बारा वर्षाचं पडू द्या तिकडं आप्पा, ते म्हणतात ते बारा वर्ष जाऊ द्या तिकडं मातीत, पण आत्ता जीव जातो त्याचं काय? आणि आत्ता जीव वाचला तेव्हा बारा वर्ष तप करील ना. मग पहिलं पाणी पिऊ द्या, अनुग्रह घ्या, मग द्या ना, देत नाही. असंच चाललंय बराच वेळ. जीव कोरडा पडला भरतरीनाथाचा. आता काय करावं? काया वाचा चित्त मन संकल्प झालिया, पुण्यवर्धन वर्धन झालिया, पाजीन जीवन सकळ बाधा चुकेवो. ठीक आहे, तुला पाणी प्यायचं ना, कर संकल्प. मग काया वाचा म्हणी झालो विष्णू दास, कायेन वाचेन मनान दास संकल्प कर. महाराज तुम्ही सांगा ना, म्हणाल तो संकल्प करायला तयार आहे मी. ठीक आहे. नाथ गुरु संकल्प करीशी की तपाचरण द्वादश वर्षी परितैषे वैभवाशे पुन्हा लिप्त न व्हावे. हातात पाणी घ्यान संकल्प करा, बारा वर्ष तप करील, जगातल्या लौकिक कोणत्याच वैभवामध्ये गुंतून राहणार नाही. वमना समान पाळून सर्व विरक्तीपणाची वरवी ठेव, योगा माझी नित्य वैसावे आयुष्य मर्यादापर्यंत. हे प्रपंच व्यवहार सगळं उलटीसारखा, वमन म्हणजे उलटी, उलटीसारखं मानील आणि मी नित्य योग करील जोपर्यंत माझं जीवन शिल्लक आहे तोपर्यंत. आयुष्य एकदा राव कुंठित विचार दरी व्यापिले चित्त, म्हणे कैशी करावी रीत प्राण कासावीस होत असे. सांगितलं करा संकल्प, मी प्रपंचाला वमनासारखं मानीन. तोंडच उचटना का, बायको वाट पाहते ना घरी पिंगला, हम्म पप्याची माय, तिचं कसं होईल आता. भरतरीनाथ विचार करतात, अरे अरे नाही महाराज मी नाही संकल्प सोडू शकत का, घरी बाई आहे ना भरत भरतरीनाथाची पत्नी पिंगला, पण डायरेक्ट बायकोचं नाव कसं सांगतील? ते सांगतील तर खरं. म्हणून काय बघा, ते फिरवली गोष्ट भर्तरीनाथाने, काय फिरवली पहा. म्हणे महाराज मी प्रपंचातून मुक्त नाही झालो अजून. दत्तात्रय विचारतात, भर्तरी प्रपंचातून मुक्त होणं म्हणजे नेमकं काय? ते काय म्हणतात पहा. परी पितृऋण पितृश्राद्ध पितृऋण मातीस केली या गयावर्जन कांते पुत्र झाली आम्ही न कांताऋण फिटेना. व्यवहारी माणसाच्या डोक्यावर कर्ज असतं म्हणे, कोणाचं असतं? पितृश्राद्ध. बाप वारले असेल तर त्यांनी बापाचं श्राद्ध घालावं, पितृऋणातून मुक्त व्हावं. आई वारली असेल तर गयावर्जन करावं, गयेमध्ये जाऊन पिंडदान करावं तिच्या नावाने, म्हणजे आईच्या ऋणातून मुक्त होतो. आणि बायकोच्या ऋणातून माणूस कधी मुक्त होतो? मुलगा झाल्यावर. लेकरू झाल्याशिवाय पत्नीच्या ऋणातून मुक्त होता येत नाही. बरं का संतोषराव, कुठे आहे का? हा गणित आहे ते. या ऋणातून मुक्त होण्यासाठी हे सगळं करावं लागतं. पुत्र विवाह व सुष्णा मिळी ऋणमुक्त होय शुद्ध भोळी, आयुष्य या ऋणाची स्थावर काजळी फिटली नाही महाराजा. पुन्हा गणित आहे काय? फक्त मुलगा झाला म्हणजे बायकोच्या ऋणातून मुक्त होता येत नाही. तिच्या ऋणातून मुक्त झालं माणूस, पुन्हा पोराचं ऋण राहतं काय? त्याचं लग्न होईपर्यंत त्याच्या ऋणात माणूस राहतो. जाय रे भाऊ मसनात गौऱ्या जाईपर्यंत तेच करत बस. कधी न संपणारं चक्र आहे महाराज हे. आता कार्तिकी वारी आहे ना, सगळे वारकरी पंढरीमध्ये, पण आम्हाला नाही जाता येत दरवर्षी आपल्या कथेमुळं. हा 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 काय आनंद आहे आज पंढरपूर सजलं बरं का. आज पांडुरंगाच्या पायाखालची वीट सुद्धा स्वतःला पुण्यवान समजत असेल. आणि आज पांडुरंगाचं दर्शन घेणारे सगळे भाविक तृप्त झाले असतील, कारण दोन तीन वर्षापासून माझा विठोबा आम्हाला दिसत नव्हता. मी आठ दिवसात दोनदा दर्शन घेऊन आलो पांडुरंगाचं पंढरीहून, कारण माझं एकदा कीर्तन होतं मोडलिमला पंढरपूरजवळ, तेव्हा गेलो आणि एकदा स्वतंत्र दर्शनासाठी म्हणून गेलो. पाहताची होती दंग, आजची स्थिती, पाहताची होती दंग आज सर्व संत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
हे पाहताची होती दंग आज सर्व संत, पाहताची होती दंग आज सर्व संत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत.
चांगला फ्लॅट घेतला, उत्तम क्वालिटीचा, पंधरा हजार रुपये महिन्याचा. नवरा बायको दोघच, बुद्धीला काहीच काम नाही, दिवसभर रिकामीच. मग या खिडकीतून शेजारणीकडे पाहीन, त्या खिडकीतून शेजारणीकडे पाहीन, सगळ्या खिडक्या पाहून झाल्या आणि एका खिडकीत जरा जास्तच वेळ द्यायला लागली. नवऱ्याला म्हणली, अहो ऐकता का? पप्पूचे पप्पा म्हणे काय, ते पलीकडचं घर आहे ना त्या बाईचं लय मळकं आहे म्हणे, तिचं कपाट मळका, तिचं घर मळकं, तिचे पडदे मळके, तिची टी व्ही मळकी, एवढी कशी अस्वच्छ बाई आहे ना म्हणे. नवऱ्यानं एक दिवस ऐकलं, दोन दिवस ऐकलं, तीन दिवस ऐकलं, चार दिवस ऐकलं, पाचव्या दिवशी सकाळीच म्हणली, अहो तुम्हाला माहिती आहे काय ते पलीकडच्या बाईचं घर आहे ना? नवरा म्हणे एकदा खिडकीत जाऊन पाय. ती खिडकीत गेली आणि तिनं पलीकडं पाहिलं, हं पळत आली म्हणली, बाई तिनं स्वच्छता केली काय करू तुम्ही सांगितलं काय तिला, किती मळलं होतं तिचं घर. नवरा म्हणला घर तिचं नव्हतं मळलं, आपल्या खिडकीवर धूळ होती, काचावर तीच झटकली म्या. म्हणून घर लोकांचे नाही मळले, आपल्याच काचा खराब झाल्या. लोकांचं बरं आहे, आपल्या काचा खराब झाल्या कीटनानं, पहिल्या आपल्या साफ करा. हा चष्मा आहे ना, हे डोळा आहे ना, याच्यामध्ये आलेले जे धुलकण आहे ना, हे स्वच्छ करण्यासाठी कथा आहे. वर्षभर काही करा, पण आपली दृष्टी स्वच्छ ठेवा, पारदर्शी ठेवा. दुसऱ्याचे गुणदोष पाहू नका महाराज. बुरा देखन मैं चला बुरा मिला न कोय. जगामध्ये तुम्ही वाईट पाहायला जाताल, कोणी वाईट भेटणार नाही. स्वतःमध्ये डोकून पहा, तुमच्या एवढं वाईट कोणीच असणार नाही. म्हणजे त्यात मी आलो. दुसऱ्याचे, म्हणून महाराज म्हणतात ना, अनिकाचे कानी गुणदोष मना न आणि. दुसऱ्याचे गुणदोष पाहत बसण्यापेक्षा काय वृत्ती असते महाराज ज्याची त्याची. गाय चालली होती अशी रस्त्यानं, आणि एक कोकिळा आणि एक कावळा एकाच फांदीवर बसले होते. दोघांचा रंग काळा आहे पण विचार भिन्न आहेत. कोकिळाही काळी आणि कावळाही काळा, पण बुद्धी सारखी नाही बरं का. ती कोकिळा म्हणते वा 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 काय सुंदर गाय. कोकिळा म्हणते वा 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 काय सुंदर गाय. कावळा म्हणतो हे काही कामाच नाही, ती टिचर नाही तिच्यावर, म्हणजे तिला जखमा नाही. कोकिळा म्हणते गाय सुंदर आहे, कावळा म्हणतो सुंदर नाही, का तर तिला जखमा नाही, टिचर चोचा मारायला. शेवटी ज्याच्या त्याच्या दृष्टीचा भेद आहे. कोकिळेला त्याचं शरीर सुंदर वाटतं आणि एवढं सुंदर असूनही टिचरं नाही, म्हणून कावळ्याला ते योग्य वाटत नाही. तसे काही टिचऱ्या वृत्तीचे माणसं असतात. जखम दिसली की दणका हाणणे. ही वृत्ती जोपर्यंत आपल्यातली संपत नाही तोपर्यंत आपण समान. आणि देव हिशोब करतो सगळ्यांचा, एक लक्षात ठेवा. तुम्ही कसंही जीवन जगा आणि कसंही वागा, शेवटी त्याच्या हातात आहे कोणाला काय करायचं, कोणाचा हिशोब कसा लिहायचा.